गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, गणपती विसर्जनानंतर लागतो पितृपक्ष. वर्षातले हे 15 दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. तर बघा, पितृदोष म्हणजे काय, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पितृदोष म्हणजे काय, का लागतो पितृदोष, त्यानंतर याच्यावरची उपाय काय आहे, पितृदोषामुळे आपलं काय काय नुकसान होतं, मग आपण त्यासाठी काय काय केलं पाहिजे आणि या पितृपक्षामध्ये आपण रोज 15 दिवस कोणती सेवा केली पाहिजे, काय पठण केलं पाहिजे, अगदी अशा प्रत्येक गोष्टींची मी तुम्हाला छान माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला जर कठोर पितृदोष असेल नसेल तरीही तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. तर बघा कसं आहे, माहिती असणं कधीही चांगलं असतं. असं नाही आहे की ती फक्त आपल्याच कामं येऊ शकते म्हणून. आपल्या जवळच्या व्यक्तीला जर पितृदोष असेल किंवा काही त्रास असेल तर आपण नक्कीच आपल्याजवळ असलेलं ज्ञान हे त्याच्यासोबत शेअर करून त्याची आपण दुःख कमी करू शकतो. तर बघा, नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीची माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. हो, पण त्याआधी पुढे जाण्याआधी अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे ना, त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, पितृदोष म्हणजे काय, नेमकं काय असतो पितृदोष? तर कुंडलीच्या नवम भावात सूर्य आणि राहूची युती झाल्यावर पितृदोष योग बनत असतो. आता ज्योतिषशास्त्राच्या अनुसार सूर्य आणि राहू ज्या घरात बसलेले असतात त्या घरातील सर्व मिळणारी फळं नष्ट होत असतात. नववा घर धर्मसंबंधित असतो, याला वडिलांचं घर देखील म्हणतात. अशी मान्यता आहे की जर कुंडलीचे नववे घर खराब ग्रहांनी पीडित असेल तर हे आपल्या वाडवडिलांची अपूर्ण इच्छा असल्याचा एक संकेत आहे, एक सूचक आहे आणि यालाच म्हणतात पितृदोष, पितरांचा दोष. तर बघा, आता याचं कारण काय आहे, जर का लागतो पितृदोष? जर तुमच्याद्वारे कुठल्या सत्पुरुष, ब्राह्मण किंवा कुलगुरूंचा अनादर केला गेला असेल तर तुम्ही पितृदोषांनी पीडित असता. जसं की जर आपल्या हातून गोहत्या आणि आपल्या पितरांना जल अर्पित न करणे किंवा त्यांची सेवा न करणे किंवा एखादं श्राद्ध जेवू न घालणे, कंटिन्यू 3 वर्ष 4 वर्ष सलग आपण श्राद्धच जेवू नाही घातलं, पितृच जेवू नाही घातले, पितृपक्षामध्ये आपण त्यांची काही सेवाच नाही केली, पितरांच्या नावाने कधी आपण अन्नदानच नाही केलेलं आहे, कधी दानधर्म माहीत नाही आहे आपल्याला, तर अशा काही गोष्टी असतात त्याच्यामुळे आपल्याला आपला पितृदोष लागत असतो. आता पितृदोष हा असा दोष आहे की ज्यात व्यक्तीची बुद्धी ही भ्रष्ट होते, त्याचं जे जीवन केवळ अडचणी आणि समस्यांनी ग्रासित झालेलं असतं.
ही लोक आपल्या वयस्कर माणसांचा देखील आदर सन्मान करत नाहीत, उद्धट बोलतात, घरात चिडचिड करतात, हाती घेतलेला कोणत्याही कामात त्यांना यश येत नाही, खूप अडीअडचणी चालू असतात, कुणाच्याही दुसऱ्यांच्या भावना समजून न घेणं किंवा त्यांच्याजवळ नेहमी पैशांची कमी असणं, पैसा येतो पण तो जातो देखील लगेच, म्हणजे प्राप्त लक्ष्मी देखील स्थिर राहत नाही आणि आलेली लक्ष्मी ही देखील टिकत नाही. आणि मग हे लोक जे असतात ते मानसिक त्रासाने ग्रासलेले असतात, त्यांना शारीरिक त्रास होत असतो. आणि मग अशामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वादविवाद निर्माण होतात, घरातलं वातावरण खराब होतं, मुलं बाळ डिस्टर्ब असतात. आणि हाच एक मोठा दोष म्हणजे पितृदोष. ही सगळी कारणं जी असतात ती पितृदोषामुळे असतो. आणि मग आपल्याला आपण म्हणतो की घराला कोणाची नजर लागली किंवा काय झालं, तर मी नेहमी सांगत असते तुम्हाला की प्रत्येक अमावस्येला पितरांची सेवा करत जा. पितरांची सेवा काय असते, आता माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे माझ्या मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला ही सेवा सांगितलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. परंतु मी परत हा व्हिडिओ यासाठी बनवते की अजूनही जर कोणी ऐकला नसेल त्यांनी ह्या सेवा करायला विसरू नका. दर अमावस्येला दक्षिण दिशेला आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ दिवा लावला पाहिजे. त्यानंतर पितरांना रोज नमस्कार केला पाहिजे. जेव्हा पितृपक्ष लागतो तेव्हा रोज सकाळी जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो ना, तसंच आपल्याला पितरांना देखील अर्घ्य द्यायचं आहे. तर अर्घ्य देताना काय करायचं आहे, ज्या पाण्याने आपण पितरांना अर्घ्य देणार आहे त्या पाण्यात काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे. काळे तीळ पितरांना अर्घ्य देताना त्या पाण्यात आपल्याला तांब्याभर पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला सकाळी अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याच्या अर्घ्यानंतर पितरांना अर्घ्य द्यायचं आहे आणि ओम पितराय नमः, ओम पितराय नमः असं आपल्याला मंत्र म्हणत म्हणत आपल्याला तो <clears throat> आपल्या पितरांसाठी हे अर्घ्य द्यायचं आहे. तर अशा छोट छोट्या गोष्टीतूनच मोठमोठ्या गोष्टी घडत असतात. तुम्ही जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे उपाय तुमच्या घरामध्ये करणार तेव्हा बघा ॲटोमॅटिकच तुमच्या घरातलं वातावरण बदलणार, पितृदोष कमी व्हायला लागणार. फक्त कोणतीही सेवा ही श्रद्धेने मनोभावनेने केली पाहिजे. कोणतीही शंका कुशंका मनात नाही आली पाहिजे किंवा कोणी सांगतंय म्हणून आपण करतोय यातही काहीच भाव नसतो. तुम्हाला मनातून वाटलं पाहिजे की नाही हे मी करणार आणि हे केल्याने माझं सगळं चांगलंच होणार, असं जर तुमच्या मनात भाव असेल तरच त्या सेवेचा फायदा आहे. आता बघा पितृदोषाचं काय काय कारणं असतात, म्हणजे काय काय आपण सांगू शकतो की कशावरून समजायचं की आपल्याला पितृदोष असेल म्हणून. तर बघा ज्या घरामध्ये किंवा व्यक्ती पितृदोषांनी पीडित असतो ना त्या जागी पुरुष कमी होतात, त्यांची संख्या कमी होण्याची सुरुवात होत असते. त्यानंतर कुटुंबात भांडण क्लेश होण्याची सुरुवात होते. हा दोष असलेल्या व्यक्तींना संतान सुखात कमी पाहायला मिळत असते. त्यानंतर लग्नात उशीर होतो, संतान प्राप्तीमध्ये अडीअडचणी येत असतात, सतत आर्थिक टंचाईंचा सामना करावा लागत असतो आणि अशा लोकांच्या घरात नेहमी तोडफोड होत असते, घरात खूप ओलसरपणा पाहायला मिळत असतो.
शास्त्रानुसार असं आहे की ज्या ज्या घरात मांस मदिरा म्हणजेच दारूचे वगैरे सेवन केले जाते त्या ठिकाणी देखील पितृदोष हा असतोच आणि त्यामुळे कुटुंबातील लोकांना प्रचंड अडचणींना सामना करावा लागत असतो. याच्यामुळे नुकसान काय होतं तर पितृदोष हा खूप अमंगळकारी असतो. त्याच्या प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन हे नरक असल्यासारखे होते. तो आपल्या वैयक्तिक जीवनात चांगल्या प्रकारे जगूच नाही शकत. त्याला सारखं कोणत्या ना कोणत्या अडीअडचणींना सामोरे जावं लागतं. पैसे पाण्याची कमी असते, समस्या उत्पन्न होत असतात. हा दोष असल्यामुळे लग्नात तर अडीअडचणी येतात, मानसिक तणाव वाढतो, शारीरिक समस्या वाढतात, घरात समस्या उत्पन्न होतात. म्हणून पितृदोष मी म्हणते ना, एक दिवस तुम्ही कुळदेवीची सेवा कमी करा, स्वामी समर्थांची सेवा कमी करा, परंतु पितरांची सेवा करायला विसरू नका. आपल्याकडे भरपूर असे चान्स आहेत की आपण त्या दिवशी पितरांची सेवा करू शकतो. जर तुम्हाला वेळेअभावी नाहीच जमलं तर तुम्ही ह्या पितृपक्षाच्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये ही सेवा नक्कीच करावी. म्हणजे 15 दिवसाची ही सेवा तुम्हाला वर्षभर सगळ्या अडीअडचणींपासून दूर ठेवेल. तुम्हाला प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याचं बळ तर मिळेलच, शिवाय तुमच्या घरात सगळं वातावरण चांगलं राहील, घरातले मुलं बाळं, तुमचा सगळा परिवार खुश राहील, पितृदोष कमी होईल आणि तुमचे पितृ हे तुमच्यावर प्रसन्न राहतील. म्हणून 15 दिवस, अगदी 15 दिवस 5 मिनिटाची सेवा आहे. 15 दिवस तर आपण 5 मिनिटं अवश्य देऊ शकतो आणि आवर्जून द्या. नाहीच जमलं तर ॲटलिस्ट सर्वपित्री अमावस्याला तरी तुम्ही ही सेवा करताचाही व्हिडिओमध्ये लवकरच तुम्हाला येईल. परंतु माझं म्हणणं आहे की जर तुम्हाला आज ही सेवा कळाली तर तुम्ही उद्यापासूनच ही सेवा चालू करा किंवा आजपासूनच ही सेवा चालू करा. तर आता उपाय काय आहे बरं याच्यावरती? आता या दोषाचे निवारण करण्यासाठी आपल्याला घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय कुटुंबातील लोकांचे फोटो लावायचे आहेत. त्यानंतर या फोटोवर रोज हार घालायचा, त्याची पूजा करायची, अगरबत्ती वगैरे ओवाळायची. त्यानंतर आपल्या पूर्वजांच्या आणि मोठ्या लोकांच्या आशीर्वादांनी मोठमोठ्या विपत्ती टळलेल्या आहेत. आणि आज आपण जे जगतो आहोत, जे आपल्याकडं आहे ते कशामुळे आहे तर आपल्या पूर्वजांमुळेच आहे. म्हणून जर कुटुंबात कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या निर्वाण तिथीच्या दिवशी ब्राह्मण किंवा कुठल्या गरीब लोकांना भोजन द्यायचं असतं, म्हणजेच अन्नदान करायचं असतं. किंवा तुम्ही अन्नदान करा किंवा गोरगरिबांना तुमच्या क्षमतेनुसार यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही दान करू शकता. त्यानंतर याच्या व्यतिरिक्त काय आहे तर 11 सोमवारपर्यंत जर अनवाणी पायात शिवमंदिरात जाऊन ओकची 21 फुलं, ताक आणि बेलाची पानं घेऊन शंकराची जर पूजा केली तर याने देखील तुमचा पितृदोष कमी होतो. नियमित रूपाने आपल्या इष्टदेवांची पूजा केल्याने हा दोष देखील कमी होतो. म्हणजेच आपल्या कुळदेवीची, स्वामी समर्थ महाराजांची, जे तुमची इष्टदेवता आहे, कुलदेवता आहे, पितृ आहे, त्यांची आपल्याला रोजच्या रोज पूजा करायची आहे. तर घरात रोज दिवा लावायचा, म्हणजे जर काही लोक खूपच नास्तिक असतात किंवा मग वेळेअभावी नाही जमत दिवा लावायला, पण इतका पण आपल्याकडे वेळेची कमतरता नाही आहे की आपण 5 मिनिटासाठी देवाजवळ दिवासुद्धा लावू शकत नाही किंवा 5 मिनटं देवाजवळ हात जोडून प्रार्थना देखील म्हणू शकत नाही. इतका तर आपल्याकडे नक्कीच वेळ कमी नाही आहे, तर तो वेळ काढावा लागतो. घरामध्ये सतत विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, तारक मंत्र या मंत्रांचं घरामध्ये तुमच्या <clears throat> यूट्यूबला लावून द्या किंवा स्पीकर लावून द्या किंवा तुम्ही सतत म्हणत राहा किंवा मुलांकडनं म्हणून घ्या. म्हणजे सतत आपल्या वास्तूमध्ये नेहमी देवांची जर तुम्ही मंत्र उच्चारण वगैरे होत राहिलं तर बघा आपली वास्तू आपल्याला नेहमी आशीर्वाद देत असते. म्हणून विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री स्वामी समर्थ, महामृत्युंजय मंत्र, ओम नमः शिवाय असे प्रत्येक मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये चालू ठेवत जा, रोज सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्ही घरी असाल तेव्हा. त्यानंतर विष्णुदेवाच्या मंत्राचा जप आणि श्रीमद भागवद्गीता, म्हणजे बघा संक्षिप्त श्रीमद भागवद्गीता देखील याचं जर पठण केलं तर याने तर कितीही प्रखर पितृदोष तुम्हाला असो तो नक्की नाहीसा होणारच. म्हणून काही लोक ह्या 15 दिवसामध्ये संक्षिप्त भागवतचं पारायण देखील करतात. तर तुमच्याकडनं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही करा, परंतु ही सेवा पण आवर्जून करा. आता रोज दुपारी 12 वाजता काय करायचं या पितृपक्षामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे आणि आपल्या होमकुंडामध्ये गौऱ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर गौऱ्यावर <clears throat> कापूर लावून आपल्याला गावरान तुपामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आहे. काळे तीळ टाकून आपल्याला 12 वाजेच्या आत आणि देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला नित्यसेवेच्या पितरांची सेवा या विभागामध्ये पितृस्तोत्र आहे आणि पितृ अष्टक आहे, हे म्हणत म्हणत आपल्याला 3 वेळा ते काळे तीळ आणि गावरान तूप जे आहे ते आहुती द्यायची आहे आणि पितृस्तोत्र म्हणायचं आहे, पितृ अष्टक म्हणायचं आहे, दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. परत सांगते, दुपारी 12 वाजता किंवा 12 वाजेच्या आत किंवा 12 वाजेच्या आसपास आपल्याला 12 वाजेच्या आसपास आपल्याला दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, पितरांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या अग्निकुंडामध्ये किंवा आपण ज्याच्यामध्ये होम करतो त्याच्यामध्ये 4 गौऱ्या ठेवायच्या आहे, कापूर जाळायचा आहे आणि गावरान तुपात काळे तीळ मिक्स करून पितृस्तोत्र म्हणायचं आहे आधी. आणि पितृस्तोत्राच्या नंतर जे 23, 24 आणि 25 जी ओव्या आहेत, जे आवर्तन आहेत ते रिपीट रिपीट करून त्याच वेळेला आपल्याला त्यांची आहुती द्यायची आहे. किंवा जर तुम्हाला नाही पितृस्तोत्र म्हणता आलं किंवा नाही पितृ अष्टक म्हणता आलं तर तुम्ही ते काळे तीळ आणि गावरान तूप देखील अग्नीला आहुती म्हणून देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला आपल्या पितरांना मोक्ष मिळावा, पितरांचा आशीर्वाद मिळावा म्हणून ही सेवा आपल्याला रोज ह्या पितृपक्षामध्ये 15 दिवस करायचीच आहे. नक्की करा आणि बघा, अनुभव घेऊन बघा. मी ह्या सेवा खूप वर्षापासून करते आणि मला याचा खरंच प्रचंड असा अनुभव आलेला आहे.
येतो दरवर्षी आणि मी तुम्हाला सांगते की मी ज्या गोष्टी करते त्याच तुम्हाला सांगते. नक्की करून बघा, अनुभव येईल तुम्हाला आणि तुमचा पितृदोष देखील कमी होईल. आवडली असेल माहिती नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.